म्हणजे बाजाराच्या बाहेरचा एरिया दाखवतो तुम्हाला. ही बाजार समिती आहे इथून आत. तर हा बाहेरचा एरिया आहे. या साईडून हे होतं, माणसं या जायला सुरुवात होती. ही बघू शकता ही natepute आणि या साईडला बाजार आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती दाखवतो मी बाजाराबद्दल एक थोडक्यात. तर हे बघू शकता ही गर्दी असते बाजारामध्ये एवढी. तर कोण नवीन असेल तर आमच्यावर नक्की संपर्क करा, नसाल अरे सातारा आ मीडिया तुम्ही या तिकडे बोललं पाहिजे काहीतरी. हे बघू शकता एवढा मोठा बाजार आहे. तर बाजाराची माहिती आपल्या नवीन सगळ्या व्हिडिओमध्ये सगळे मोठे मोठे बाजार आहे याची माहिती आपण देत असतो. गर्दी एवढी फुल गर्दी असते बाजारामध्ये. याला मग जरा क्लिअरिटी कमी असेल पण समजून घ्या. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करा. आणि मित्रांनो मेथी, दशरथ, शेवरी, सुबाबूळ, हादगा यासारखी जर चारा बियाणं पाहिजे असेल तर Kadam Agroशी नक्की संपर्क करा. आमचा नंबर तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. तर हे बघा एवढा बाजार आहे nateputचा, लय मोठा बाजार आहे. या साईडला एक बघू शकता इथं मेंढ्याचं प्रमाण पण चांगलं आहे, शेळ्यांचं पण चांगलं आहे. पलीकडे बघाल तर माडग्याळ एक फेमस व्हरायटी असते, ते सुद्धा या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात येते. तर बघू शकता. नमस्कार, काय आणलं आज?
बकरी ही
ही काही पण होते. होय, ही कुठली जात व्हरायटी आहे?
हा
ही कुठली जात म्हणायची?
हे देशी देशी.
देशीमध्ये. होय, काय असते जर किंमत?
7,000, 6,500.
होय, आणि वजन काय असतं ते?
वजन 10, 9, 10, 12 किलो.
10-12 किलो. होय. बरोबर बरोबर, ठीक आहे. काय म्हणजे कुणाला जर मोठ्या प्रमाणात पाहिजे मिळते का? काय देऊ शकताय का?
हो, मिळते.
होय, आमच्या म्हणजे चॅनल मार्फत राणे आहे त्यांच्याकडून बरेच म्हणजे 50 बकरी त्यांची एकदम सातारला पाठवली होती. तुमचा बी नंबर सांगा.
97 63 34 61 64.
हा हा, ठीक आहे, संपर्क केला तर जमल. होय, ती म्हणजे वजन हे ती किती असते आता अंदाज?
12, 13, 12, 12, 10, 11. हो.
आणि जर समजा पाळून एखाद्यानं मोठ विजापुरी माडग्याळ म्हणतात ती, ही बघा ही क्वालिटी आहे याच्यामध्ये. बाया गाव कुठलं तुझं? पिंपरीचं. होय, काय नाव?
सागर राणे.
राणे. काय किंमत पडेल याची?
सरसकट घेतली तर 5,500.
5.5. म्हणजे वजन काय असेल?
10, 11, 10, 11.
10 11 10 11. होय, बरोबर. ही खरेदी कुठनं करता तुम्ही?
खरेदी मार्ग.
गाव जाता होय खरेदीला? होय, बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. एकच मिनिट यार, कॉलमध्ये येते, एक मिनिट.
युट्यूब आहे का शेती?
हो, युट्यूबला युट्यूबला.
हा, करा करा, आमची मुलाखत घ्या.
होय, काय आहे तुमच्याकडे?
हे काय बकरी आपलीच आहे ती.
तुमचीच आहे ती? होय, हा तुमच्याबरोबर आहे का?
हा,
होय, बरोबर बरोबर. काय पडेल दर मामा?
ही 7,000 पडेल.
होय, यांनी कमी सांगितलं.
किती सांगितले?
होय, होय, बरं आता ठीक आहे.
असं आहे का? हा, एक 7840 9221 85.
मोबाईल नंबर सांगा. हा हा, बरोबर. कोणी संपर्क केला तर जमल ना?
हो, जमन ना.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हा.
हा.
तर अजून बघू पुढं कुणा कुणाकडे आहे ती. इकडे लय मोठ्या प्रमाणात येते ते. ह्या सोडून बघा, ही बघा, ही क्वालिटी मध्ये जरा मोठं वाढ दिसते ती. ही कोणाची आहे ती बघूया आपण. बाबा तुमची आहे ती? कोणाची आहे बाई? होय, मालक नाही बोलतो त्याला, आपल्याला न्यावी लागते. हा, तुझ्या आहे ती? होय. कुठल्या गावचं आहे?
पिंपरी.
आईला पिंपरीला पिंपरी माडगाव आणलाय, काय इकडे उचलून काय किमती पडते?
6,000-6,500 रुपये.
होय, बरोबर. काय नाव तुमचं?
माझं पोपट बाजीराव करते.
होय, बरोबर बरोबर, ठीक आहे. आता यांची वजन काय असेल, वजन यांची?
ते वजन जिवंत म्हणलं तर 20च्या आत बाहेर येतं जिवंत.
होय, आणि जर समजा ही पाळली तर परवडणार का, वाढणार का वजन बिजन?
परवडणार म्हणजे 3 महिन्यात याचं 40-45 किलो वजन होतंय.
होय होय. काय माहिती का, लोक विचारतात आम्हाला बाबा हे कसं असतंय काय ते, आम्ही सगळी माहिती लोकांच्याकडनं गोळा करून देणार आहे त्यांना. तुमचा नंबर सांगा एकदा.
9860909442.
होय, बरोबर, ठीक आहे. ही लाईव्ह रेकॉर्डिंग चाललंय, तुमचं रेकॉर्डिंग झालंय. तुम्हाला मोबाईल नंबर बी एका कागदावर तुमचा लिहून द्या. तुमचा आम्ही सगळ्यांना जे जे मागतात त्यांना नंबर देऊ ना.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे तुम्ही. तर मित्रांनो, ही व्हरायटी आहे अशा क्वालिटीची, एकदम क्वालिटीमध्ये जनावरं आपल्याला या बाजारामध्ये मिळणार आहे. तर माडगावसारख्या तुमचा natepute बाजार फेमस व्हायला लागलाय. तर इकडं पण आहे माडगावमध्ये, लय म्हणजे माडगावचा असा स्टॉक आहे ना खतरनाकमध्ये. हे पण बघा, ही क्वालिटी एकदम जोरात, नरम नरम काय म्हणाल तसं. तर या बाजारातलं येते, शेळ्या पण येतात पुढं, मी शेळ्या पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण ह्यांना पण विचारू, त्यांचं बोलणं चाललंय, याच्यावर कॉल चाललाय, तरी पण एक समजून घ्यायचं किमतीचं लक्ष किमतीचं आहे. मोबाईल नंबर रेकॉर्डिंग मध्ये देतो तुम्हाला. तर ही व्हरायटी बघा अशी. मित्रांनो, जेवढे ऑनलाईन लोक आहेत ना त्यांनी सगळ्यांनी चॅनल आपल्या हे करा, म्हणजे लाईक करा, कॉमेंट मध्ये टाका. ही देशीमध्ये आहे, ही देशीमध्ये काळी. तर अजून पुढे बघू करचे बिरचे कोण आले ती काय आले ती, त्या साईडून बघूया.
कोण नाही तुमचं तिथं चाललंय काय चाललंय नाही.
अरे राणे साहेब नमस्कार.
नमस्कार आहे बोला बाई आहे साहिल
होय, सातारला गेला का माल?
गेला की सातारला.
होय, फोन आला मला पण त्यांनी विचारलं का, मी सांगितलं म्हणलं तो पोरगा बारका आपलाच आहे, त्याचा काय विषय नाही म्हणलं.
फोन आलता की म्हणलं की सांगितलं एक नंबर माणूस. हो.
झाला नाही वर चांगला.
झालाय हो.
हा हा, अजून पाहिजे एक जण असणे, त्यांनी पण कॉन्टॅक्ट केलेलं मला.
हो.
मी म्हणलं तुमचं नाव सांगितलं मी त्यांना, म्हणलं काय 25-30 लागतील 30 घ्या म्हणलं.
हो.
ते सातारला भ्यायचं नाही तसं जायला. तुम्ही म्हणले भेट होता, मला सांगितलं त्यांनी की माल घेऊन जाताना भेले म्हणून.
हो, नाही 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 ना नाही नाही होय ना.
घाबरत नाही कोणाला, इथं सगळे ओळखीचे आहेत आमच्या. हो बिनधास्त. तुमचा नंबर सांगा एकदा.
पोरग्याकडे सगळा पोरग्याकडे कारभार आहे, मला ओळखत नाही.
9359825715.
होय, बरं.
पोटाची सोड.
होय, वजन काय आहे याची?
ही वय 10-11 किलो भरते.
होय, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. खरेदी कुठनं करताय?
असं बाजारावर किंवा फिरून.
बाजारावर घेऊन. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नंबर सांगितलं ना? रेकॉर्डिंग करतील लाईव्ह मध्ये फक्त दाखवायचं, रेकॉर्ड करा, माघारी येणार आहे. तर मित्रांनो बघू शकताय आज बाजार जरा कमी भरला ना. तर मित्रांनो आपण बघू शकताय बाजारामध्ये असा माल येतोय. आणि जर समजा तुम्हाला जर nateputयाचा जर समजा या बाजारात आला तर माडग्याळ खरेदी करायसाठी एक नंबर बाजार आहे बरं का. या बाजारात या एकदा व्हिजिट करा आणि येऊन जावं. तर मित्रांनो आपण रेकॉर्डिंग बी करू. तेवढ्यांची जर समजा लाईकची संख्या वाढली तर आपण लाईव्ह मध्ये पण अजून तुम्हाला लाईव्ह दाखवायच्यात कोण कुठं आहे. तर मित्रांनो सर्वांनी लाईक करावं. मग चालू करतो परत एकदा.